तर चला तर मग सुरुवात करून घेऊया. मी हे पातळ पोहे घेतलेले आहे. आपण ह्या पातळ पोह्याचेच बॉबी पापड करणार आहोत, कारण हे खूप हलके असतात आणि मग पापड पण खूप छान हलके फुलके होतात. तर आता आपण हे पोहे भाजून घेऊया. तर बघा आपण असे भाजून घेतले आहे, थोडे असे हलके गरम करून घेतले आहे. आता आपण हे गार झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यांमध्ये हे गार झाले आहेत. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आहे. आता आपण ह्याची बारीक पावडर करून घेऊया. हे मी मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घेतले आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ टाकून घेऊया. हे दोन टेबलस्पून मी लाल तिखट घेतली आहे आणि एक अर्धा टीस्पून मी खारपापड घेतले आहे. आता हे आपण त्यात टाकून चांगलं मळून घेऊया. असं असा पीठ करून घेतले आहे. आता साचा आता मी हा असा साचा घेतले आहे. हे आपलं बॉबी पाडण्याचं म्हणजे चक्री आहे ती, ह्या साह्याने आपण त्या बॉबे बॉबे पाडणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. मी आता हे पीठ घेत आहे. पीठ असं रोल करून घ्यायचं आणि आपण हे त्यामध्ये लावून घेऊया. आता मी त्याला असं लावून घेतले आहे. आता आपण हे त्यामध्ये टाकून घेऊया पीठ. आणि हे झाकण आता आपण त्याला लावून घेऊया. तर आता आपण हे पाडून घेऊया. बघा अशा चार चार पट्ट्या निघते, त्या अशा पाडून घ्यायच्या. आणि बॉबी पापड तयार करून घेतलेले आहेत. तर मी फक्त पोह्याचे बॉबी पापडच नाही केले, तर त्या पिठापासून मी चकली पण बनवलेली आहे. बघा म्हटले एकाच पिठापासून तीन प्रकार कसे बनवायचे ते मी तुम्हाला ह्याच्यात दाखवले आहे. मी फक्त बॉबी पापडच दाखवणार होते, पण नंतर मी विचार केला की ह्याच्यापासून आपण चकली पण बनवू शकतो. तर बघा मी चकल्या पण अशा बनवून घेतल्या आहे आणि त्यासोबत पोह्याचे हे कुरकुरे पण बनवून घेतले आहेत. तर आता आपण हे दोन दिवस फॅनखाली आणि उन्हामध्ये सुकून घेऊया. तर बघा आता आपले हे चकली आणि कुरकुरे आणि बॉबी पापड पण उन्हात चांगले वाळले आहेत. आपण आता हे पण तळून बघूया. बघा बघा कसे फुलते ते ते आपले छान बॉबी पापड कसे तयार झालेले आहेत. सुकल्यावर ते खूप बारीक होतात, पण तळल्यानंतर बघा कसे फुलले आहेत ते. असे बॉबी पापड बघा किती छान तयार झालेले आहेत. आता आपण ह्या चकल्या पण तळून बघूया. पण दोन चकल्या त्यामध्ये टाकून घेऊया. चकल्या पण बघा आपल्या आता कशा फुलल्या आहेत बघा, त्याच्या साईजच्या डबल झाले आहेत ते. बघा असे आपले बॉबी पापड, चकली आणि कुरकुरे तयार आहेत. तर बघा किती छान तयार झाले आहे कुरकुरे. बघा मी तुम्हाला मोडून दाखवते. हां, चकली पण अशी मोडून दाखवते. बघा किती छान तयार झाली आहे आपली चकलीसुद्धा. आणि बॉबी पापड पण बघा किती छान दुप्पट फुलले आहेत. तर बघा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.